नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजचे बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज लातूर बाजार समितीतील आजचे उडीद, तूर, करडई, सोयाबीन आणि हरभरा यांचे दर काय आहेत. सोयाबीनला किती भाव मिळाला, तुरीची तेजी कायम आहे का, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग जास्त वेळ नाही घेता लगेच माहितीला सुरुवात करूयात. शेतमाल उडीद जात काळा, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5600 रुपये, सर्वसाधारण दर 5300 रुपये. शेतमाल करडई जात सफेद, किमान दर 6500 रुपये, कमाल दर 8700 रुपये, सर्वसाधारण दर 8600 रुपये. त्यानंतरचा शेतमाल आहे तूर जात लाल, किमान दर 6700 रुपये, कमाल दर 7300 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतरचा शेतमाल आहे सोयाबीन जात पिवळा, किमान दर 3750 रुपये, कमाल दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये. त्यानंतरचा शेतमाल आहे हरभरा जात लाल, किमान दर 4100 रुपये, कमाल दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर 5250 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते लातूर बाजार समितीमधील शेतमालाचे बाजारभाव. आपणास ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.